श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swamisutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वास्तू टिप्स जाणून घेणार आहोत. अतिशय छोट्या छोट्या वास्तू टिप्स आहे, परंतु आपल्या भरपूर अडचणी सोडवण्यासाठी या वास्तू टिप्स आपल्याला महत्त्वाच्या ठरत असतात. फक्त त्या करताना विश्वासाने करत जा, सातत्याने करत जा. एकदा केलं आणि मग नंतर सोडून दिलं आणि मग पुन्हा आपणच म्हणतो की काही फरक नाही पडला. पण मग काही गोष्टींमध्ये कसं असतं, सातत्य ठेवणं गरजेचं असतं. त्यामुळे सातत्याने ह्या गोष्टी काही दिवस तरी करून बघा, काही दिवसांमध्ये तुम्हाला फरक जाणवल्याशिवाय राहणार नाही. तर चला मग आजच्या ज्या वास्तू टिप्स आहे त्या कशासंबंधी आहे हे सांगते आणि लगेचच पुढच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आज आपण कापराच्या काही वास्तू टिप्स जाणून घेणार आहोत. कापूर म्हटलं तर पूजेमध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व ह्या कापराला आहे. कापूर औषधी आहे, तसाच आपल्या घरातील नकारात्मक शक्ती घालवण्यासाठी देखील तो तितकाच महत्त्वाचा आहे. आणि म्हणूनच या कापराच्या काही टिप्स फॉलो जर केल्या तर आपल्या जीवनातल्या भरपूर अडचणी सुटण्यासाठी मदत होत असते. हे बघा, आपल्या आयुष्यात जगत असताना आपल्याला कष्टाला पर्याय नाही. कष्ट हे प्रत्येकाला करावेच लागतात, कष्टाला सामोरं जावंच लागतं. त्यासोबतच जीवनामध्ये येणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्यांना देखील सामोरं जावं लागतं, कारण आपल्या आपल्या कर्मानुसार त्या गोष्टी आपल्यासमोर येत असतात. पण त्यातून बाहेर पडायचं असेल तर आपल्याला मार्ग देखील शोधावा लागतो आणि त्यामुळे अशा छोट्या छोट्या वास्तू टिप्स आपण फॉलो केल्या तर आपल्याला मार्ग सापडतो. हिंदू धर्मात जितके महत्त्व देवाच्या भक्ती आणि आराधनेला आहे तितकेच पूजेदरम्यान लागणाऱ्या सामग्रीला देखील आहे. पूजेच्या विधीमध्ये वापरल्या जाणाऱ्या प्रत्येक गोष्टीला विशेष महत्त्व असते आणि कापूर अनेक प्रकारच्या पूजा सामग्रीमध्ये वापरला जातो. पूजेदरम्यान कापूरचा वापर न केल्यास ती पूजा अपूर्ण देखील मानली जाते. पूजेशिवाय वास्तुशास्त्रात कापूरचा उपयोग नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी केला जातो. वास्तुशास्त्रात ऊर्जेला विशेष महत्त्व आहे. घरात दोन प्रकारची ऊर्जा असते, एक म्हणजे सकारात्मक ऊर्जा आणि दुसरी म्हणजे नकारात्मक ऊर्जा. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा जर असली तर घरातील सर्व सदस्यांचे आयुष्य देखील आनंदी राहण्यास मदत होते. ही ऊर्जा घरामध्ये आनंद घेऊन येते. त्याचवेळी नकारात्मक ऊर्जा जर आपल्या घरामध्ये वावरत असेल तर आपल्या घरातील समस्यांना ती एक प्रकारे आमंत्रण देत असते. घरातील कुटुंबाची प्रगती रोखण्याचं काम ही नकारात्मक ऊर्जा करते, ज्यामुळे घरावर चुकीचा परिणाम पडण्यास सुरू होतो. एखाद्याच्या घरात जर नकारात्मक ऊर्जा असली तर त्या लोकांना त्रास सहन करावा लागतो. सतत परिस्थिती खराब होते. आर्थिक परिस्थिती, शारीरिक, मानसिक या सगळ्या काही गोष्टींबाबत नकारात्मक गोष्टी घडू लागतात. अशा परिस्थितीत कापूर खूप उपयुक्त ठरत असतो. वास्तुशास्त्रात कापूरच्या काही उपायांमध्ये असे उपाय सांगितले आहेत ज्याने वास्तुदोष 100% दूर होतात. चला मग त्यातला पहिला उपाय जाणून घेऊया. बघा, जर घरामध्ये अचानक काही वाईट गोष्टी घडत असतील तर कापराची एक एक वडी प्रत्येक खोलीत ठेवायची आहे. बघा, आपल्या आयुष्यात कधी कधी असा कालावधी येतो ना की एकामागे एक संकट येत असतात. आज एक झालं, उद्या परत दुसरं, परवा परत तिसरं.
असं जर वारंवार होत असेल तर आपल्या घरामध्ये जेवढ्या खोल्या आहेत त्या प्रत्येक खोलीमध्ये आपल्याला एक एक कापराची वडी ठेवायची आहे. ही वडी नकारात्मक ऊर्जा शोषण्याचं काम करते. त्यानंतर जर आपल्या घरात वास्तुदोष असेल तर घराच्या सर्व खोल्यांमध्ये कापूर लावून ठेवावा. म्हणजे काय, तर रात्री झोपताना प्रत्येक खोलीमध्ये आपल्याला एक एक कापराची वडी जाळायची आहे. असे केल्याने घराचे दुष्परिणाम कमी व्हायला मदत होते. त्यानंतर तिसरा जो उपाय आहे तो असा की आपण आपल्या प्रत्येक रूममध्ये जेव्हा कापूर ठेवणार आहोत तेव्हा तो कापूर वितळतो आणि तो वितळल्यानंतर असं म्हटलं जातं की त्या कापरासोबत नकारात्मक ऊर्जा देखील वितळायला सुरुवात होते आणि त्यानंतर घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा वावर होतो. दररोज रात्री स्वयंपाकघर स्वच्छ केल्यानंतर आपल्याला आपल्या किचनमध्ये, आपल्या स्वयंपाकघरामध्ये एक छोटीशी मातीची पंती घ्यायची आहे. त्यामध्ये 2 कापराच्या वड्या, त्यासोबतच एखाद 2 लवंग टाकायची आहे आणि हे स्वयंपाकघरामध्ये आपल्याला जाळायचं आहे. बघा, स्वयंपाकघर म्हटलं तर स्वच्छ, जितकं स्वच्छ राहील तितका आपल्या आरोग्यावर चांगला परिणाम होईल. तरीही नाही म्हटलं तरी किचनमध्ये खरकटं किंवा मग बारीक बारीक गोष्टी पडलेल्या असतात. कितीही स्वच्छता केली तरीही त्या ठिकाणी बारीक बारीक जीवजंतू होण्याची शक्यता जास्त असते आणि त्यामुळे जर आपण रोज आपल्या किचनमध्ये अशा प्रकारे कापरासोबत लवंग जाळली तर कापराचे आणि लवंगाचे दोघांचेही गुणधर्म हे जीवजंतू संपवण्यासाठी मदत करत असतात. यासोबत डोळ्याला दिसणारे जीवजंतू तर ह्या कापरामुळे आणि लवंगामुळे संपायला मदत होतेच, परंतु जे आपल्या डोळ्याला दिसत नाही अशी नकारात्मक जी ऊर्जा आहे ती संपण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळत असते. त्यानंतर बघा, आपल्याकडे जिथे तुमच्याकडे जर समजा स्टोअर रूम असेल किंवा अडगळीचं सामान ठेवण्याची एखादी जागा प्रत्येक घरामध्ये असते, तिथे देखील अधूनमधून आपल्याला अशा प्रकारे कापराचा धूर जो आहे तो म्हणजे न्यायचा आहे. अगदीच त्या ठिकाणी आपल्याला कापूर पेटवायचा नाही, परंतु आपण जेव्हा कापूर प्रज्वलित करणार आहोत ती पंती आपल्याला त्या ठिकाणी थोडा वेळ का होईना फिरवायची आहे. कारण आपण आपले घर स्वच्छ करतो, जी जागा आपली नेहमी वापरायची असते त्याकडे आपलं लक्ष जातं, पण जी अडगळ असते ती आपण खूप कधीतरी दिवाळी दसऱ्याला काढत असतो, पण अशा ठिकाणी सगळ्यात जास्त नकारात्मकतेचा वास असतो हे आपल्या लक्षातच येत नाही. त्यामुळे अशी अडगळ असेल तर आठवड्यातून कमीत कमी एकदा किंवा दोनदा तरी अशा ठिकाणी कापराचा धूर अवश्य फिरवायचा आहे. त्याने देखील त्या ठिकाणची नकारात्मकता दूर होण्यासाठी मदत मिळणार आहे. त्यानंतर बघा, आपलं जे तमालपत्र, आपल्या आता मसाल्याचे जे पदार्थ आहे ते मसाल्याचे पदार्थ आपल्या जेवणाची जशी चव वाढवतात ना, तसंच आपल्या जीवनाची चव वाढवण्यासाठी देखील ते महत्त्वाचे ठरत असतात. त्यामुळे जसं की त्यामध्ये लवंग आहे, वेलदोडे आहे, तसंच तमालपत्र आहे. ते तमालपत्राच्या बाबतीत देखील आपण एक उपाय करू शकतो. दररोज तमालपत्रासोबत जर आपण एखादा कापूर जाळला तर त्याने देखील मदत होत असते. आता आपण लवंगाचं बघितलं, तसंच जर कधीतरी तुमच्याकडे लवंग नसेल तर तुम्ही तमालपत्रासोबत हा कापूर जाळू शकतात किंवा आपला जो मुख्य दरवाजा आहे त्या ठिकाणी एक छोटी वाटी घ्यायची किंवा पंती घ्यायची, त्यामध्ये 2 कापराच्या वड्या, थोडंसं तमालपत्राचा तुकडा आणि लवंग अशा पद्धतीने जर जाळलं तर नक्कीच आपल्या मुख्य दरवाजातून नकारात्मकता कधी प्रवेश करणार नाही किंवा जी बाहेरून येणारी नकारात्मकता आहे ती तिथल्या तिथे रोखली जाईल. लवंगासोबत कापूर जाळल्याने लक्ष्मी प्राप्ती होते. तसंच तमालपत्रासोबत जर आपण कापूर जाळला तर आपल्या घरामध्ये जे बिकट प्रश्न आहे, ज्याला उत्तरच सापडत नाही, असे प्रश्न सुटण्यासाठी मदत होत असते. तसंच कुटुंबाचं सौख्य वाढण्यास देखील मदत होत असते. त्यासोबतच एक सोपा उपाय आहे जो आपल्याला दररोज करायचा आहे. तुम्ही दररोज करू शकतात किंवा जसं जसं तुम्हाला जमणार आहे तसं तसं तुम्ही करू शकतात. आपण ज्या पाण्याने आंघोळ करतो ना त्या पाण्यामध्ये आपल्याला कापराचं तेल मिळतं. त्या कापराच्या तेलाचे 2 थेंब टाकायचे आहे आणि त्या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. बघा, जेव्हा आपण कापराच्या तेलाचे 2-2 थेंब आपल्या आंघोळीच्या पाण्यात टाकणार आहोत तेव्हा आपल्याला आरोग्याच्या दृष्टीने तर त्याचा फायदा होणारच आहे, परंतु आपल्या स्वतःवर जी नकारात्मकता आहे किंवा आपल्याकडे बघा आता कधी कधी दृष्ट लागते असं म्हटलं जातं. जर आपल्याला कधीतरी कोणाची दृष्ट लागली असेल, आपल्याला सतत मरगळ येत असेल तर ती समस्या दूर होण्यासाठी हा एक छोटासा उपाय देखील आपल्याला मदत करणार आहे. अशा प्रकारे अंघोळीच्या पाण्यात जर आपण कापराच्या तेलाचे 2 थेंब टाकले तर आपल्या शरीरातील नकारात्मक ऊर्जा तर दूर होतेच होते, परंतु दिवसभर आपल्याला आपल्या शरीरामध्ये एक प्रकारचा उत्साह जाणवतो, त्यामुळे आपल्याला फ्रेश वाटतं आणि प्रत्येक गोष्टी करताना आपल्याला जर उत्साह वाटत असेल तर त्या गोष्टी पूर्णत्वाला जात असतात. आपण जे काही काम करतो त्यामध्ये 100% आपल्याला यशच मिळत असते. त्यानंतर बघा, एखाद्या अमावस्येपासून आपल्या घरामध्ये कर्पूर होम करायला सुरुवात करायची आहे. कर्पूर होम कसा करावा या संबंधीचा आपला डिटेलमध्ये व्हिडिओ आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर आवर्जून आपल्या चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ एकदा बघा, त्यामध्ये संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. या व्यतिरिक्त थोडक्यात सांगते, एक नारळ घ्यायचं अमावस्या किंवा पौर्णिमेला. ते नारळ घेतल्यानंतर त्या नारळाचा थोडंसं वरच्या शेंड्या काढून घ्यायच्या आणि अशा नारळावर आपल्याला कमीत कमी म्हणजे तुम्ही रोज जर करणार असाल तर तुम्ही 2-3 कापराच्या वड्या ठेवल्या तर चालेल, किंवा जर तुम्ही 40 दिवसांचा संकल्प घेऊन ही कर्पूर होमची सेवा करणार असाल तर मग तुम्हाला 7 वड्या घ्यायच्या आहे. अशा प्रकारे कापराची एक एक वडी आपल्याला प्रज्वलित करायची. देवघरासमोर बसून केलं किंवा संपूर्ण घरामध्ये हातात नारळ घेऊन फिरवलं तरीही चालेल, पण अशा पद्धतीचा कर्पूर होम घरामध्ये करून बघा, 100% नकारात्मकता दूर होण्यासाठी ह्या उपायाने आपल्याला मदत मिळत असते. अनेकांचे तसे अनुभवही आहे. कर्पूर होमचा हा उपाय आपल्या दिंडोरी केंद्रातील आहे, तुम्ही करून बघा. त्या ठिकाणी येणारे भाविकांचे तसे अनुभव आहे आणि म्हणूनच तुमच्यासोबत देखील हा छोटासा उपाय शेअर केलेला आहे. त्या संबंधीचा डिटेलमधला व्हिडिओ आवर्जून आपल्या चॅनलवर जाऊन बघा. या व्यतिरिक्त अजून भरपूर अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्याने जर आपण काही उपाय केले तर आपल्या घरातील वास्तुदोष, आपल्या घरातील नकारात्मकता दूर होण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. स्वामी भक्त हो, तर नक्कीच तुम्हाला हे उपाय सोपे वाटले असतील तर करून बघा, कारण खूप सोपे आहे, अजिबात अवघड नाही. आणि जर छोटे छोटे उपायाने जर आपल्याला फरक पडणार असेल तर करून बघायला काहीही हरकत नाही. तर आजची माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.